तर नाद करते काय, तर आपण आज आलोय हॉटेल स्वागत शिक्रापूर. तर आपण काय खायला आलोय, यांची स्पेशल मच्छी. तर समुद्रातला मासा डायरेक्ट हॉटेलमध्ये. क्वालिटी क्वांटिटी तर आपण खाऊन झालं तर सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे किती आयटम आल्यात. तर हे सगळे सी फूड आहेत. हा मासा बघू शकता, पापलेट, बरोबर आहे सर?
हं, हो.
हा सुरमई मासा आहे आणि हा फ्रेंच प्रॉन्स, मला माहीत पण नाही, प्रॉन्स मासा आहे हा.
सुरमई. प्रॉन्स.
आणि हा जर ओळखीत असताना तुम्ही बांगडा. तर क्वालिटी क्वांटिटी आपण तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे अप्रतिम एक नंबर टेस्ट आहे अशी, तुम्ही पाहू शकता. चटणी यांची करा की चालू. मित्रांनो, जर कोणी इथं असेल तर एक वेळ नक्की विजिट करा आणि क्वालिटी चेक करून मला सांगा. ताजा मासा आहे, फ्रेश, कारण की आम्ही हॉटेलवर लगेच मासा सांगतो. खरंच एक नंबर टेस्ट. माझा पहिला योग आहे सर ही मासा खाण्याचा.
हो.
हम्म. आमच्याकडे फक्त चलते चिलापी.
हा आमचा सर कुरकुरीत असा एक प्रॉन्स खाऊन पहा ना, याची पण टेस्ट पहा.
हम्म. हा प्रॉन्स यांच्या स्पेशल डिश आहे ती. आणि एकदम ताजा फ्रेश मासा आहे, नादखुळा चव आहे. मला वाटतं भागात टॉप असल्यासारखं ते. म्हणजे आता आमची झाली शाखा शिक्रापूरला, तिकडं मटण इकडं मच्छी, शंभर टक्के. सर खरंच क्वालिटी एक नंबर आहे. आमची तुशी कधी मासा खात नाही, ते याच्यात काय काटा नाही म्हणून खायला होती तिला बघ. सांग क्वालिटी.
क्वालिटी एकच नंबर आहे.
खरंच इथं कोण असेल शिक्रापूर भागात तर एक वेळ अवश्य भेट द्या, अप्रतिम चव आहे. आज आपण ट्राय करू पापलेट, पाहू शकता तुम्ही. मी यांना आणण्या आणल्या म्हणलं होतं इतकं कशाला आणलंय, पण असं मला वाटतं की मी संपून टाकतो हे सगळं. एकदम कुरकुरीत, जणू भजच खातो असं घरी, मासच नाही, इतकं टॉप आहे. कडक बी तेवढंच आहे, कुरकुरीत बी तेवढंच आहे.
तरी संकल्पना कशी काय आपल्या डोक्यात सुचते?
सर, या आमच्या एरियामध्ये ना इकडे सगळं चिकन मटन हे विकलं जातं, पण आमच्या रोडला ना, या पुणे आणि अहिल्यानगर रोडला सी फूड हे कोणाकडेच भेटत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे तीन वर्षापासून ना आम्ही आमच्या हॉटेलचं आहेत ना मासे सगळे चालू केले.
हम्म.
आमच्या सी फूडमध्ये आमच्याकडे पॉपलेट आहे, सुरमई आहे, प्रॉन्स आहे, चिलापी आहे, बांगडा आहे, ओला बोंबील आहे, खेकडा आहे.
हां
खेकडा तर काळ्या मसाल्यातला आहे, एक नंबर आहे खेकडा.
हां
तुम्हाला पुढल्या वेळेस आले ना आम्ही तुम्हाला एक काळ्या मसाल्यातला खेकडा खाऊ घालतो.
शंभर. आता हे जास्त झालंय, हे जास्त झालंय.
हो, तर आमचं सी फूड, आमच्या हॉटेलचं नाव आहे ना सी फूडसाठी एकदम प्रसिद्ध आहे. ह्या रो हो आहे ना क्वालिटी सर.
नाही, तशी क्वालिटी पण आहे ना सर. हम्म, एक नंबर खरंच. पाहू शकता तुम्ही, याला मासा कोणच म्हणणार नाही, असं झणझणीत बनवलंय.
सर हे आमच्या हॉटेलचं आहे ना एक चिकन तंगडी हे एक स्पेशल आहे. हे चिकन तंगडी कबाब खाऊन पहा सर. हे
चिकन तंगडी कबाब पाहू शकता तुम्ही.
कबाब
खरंच राव सर, खतरनाक म्हणजे खतरनाक.
ताई तुम्ही पण खाऊन पहा ना,
हे खा की बघ, ह्याला नसतात का, नको टेन्शन.
तर मला द्यायचं नाही दुसरं.
दही खावा घे बघा खाऊन,
घ्या ना तुम्ही घ्या,
त्याला पापलेट दही
हे घ्या,
बघ खाऊन.
हे प्रॉन्स घ्या, कुरकुरीत आहे प्रॉन्स, खाऊन पहा हे पण.
हम्म, खावा की.
ह्या एरियातल्या पब्लिकला काय तुम्ही सजेस्ट करसाल सर?
खरंच जर तुम्हाला क्वालिटी मासा खायचा असेल आणि एकदम फ्रेश मासा खायचा असेल तर एक वेळ अवश्य नक्की भेट द्या. नाही क्वालिटी वाटली तर डायरेक्ट मला फोन करा. खरंच मी म्हणतोय एक नंबर क्वालिटी, अप्रतिम अशी क्वालिटी. तुम्ही एकदा खाल्ला तर बार बार याचा नाही आणि चव जिभेवरची कधीच जाणार नाही अशी चव आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. हॉटेल स्वागत शिक्रापूर. यायलाच लागतंय. मटण खायचं तर तिरंगा आणि मासं खायचं तर यायलाच लागतंय.
हॉटेल स्वागत यायलाच लाग.
शेठचा स्वभाव रॉयल आहे, तशी क्वालिटी तर त्याच्या डबल रॉयल आहे.
धन्यवाद सर.
पाहू शकता मित्रांनो, हा मासा कोणता आहे कमेंट करून सांगा. जाऊ द्या, कमेंट करायच्या आधी सांगतो, ही बांगडा मासा आहे, एकदम कडक केला आहे कुरकुरीत असा. इकडे तर आम्ही चिकन बिर्याणी मागवली. कशी क्वालिटी चिकन बिर्याणीची
एक नंबर आहे.
आमच्या मित्रांना विचारून घ्या, क्वालिटी कशी वाटली, क्वांटिटी तिकडे कशी वाटली बाय क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
मासा खाल्लं का असं कुठं आपण?
कुठेच नाही खाल्लं. गोव्याला गेलो तरी असं खायला मिळालं नाही मासा.
गोव्याला गेलतो आम्ही, आम्हाला दिलं ते सुरमई मासा रश्यातला.
सुरमई मासा होता गोव्याला गेलो.
हायस्ट आलतो आम्ही, आठ दहा जण होतो.
असं खायला ठुलतं एक शब्द घास खाल्ला नाही, तर बिल भरून आलो.
कसं वाटलं पॉपलेट, कसं वाटलं
खोबरं खाल्लं लागतं एकच नंबर.
सुरमई?
म्हणजे नाव ठेवायला जागा नाही कशात.
नाव ठेवायचं.
फाईव्ह स्टारपैकी फाईव्ह स्टार मार्क.
जास्त झालं मित्रांनो, बघू शकता नुसतं मासच खाल्ल्यात आम्ही, रोटी काय बाकीचं घेतलं नाही, रस्सा सुद्धा घेतला नाही, फक्त मासं, कारण की आवडलंच तेवढे.
हं. होय तसं.
हं? बिर्याणी घे
हं. हो, तुम्ही खा म्हणजे.
बाया, बिर्याणी घे बाबा.
थोडी द्या बिर्याणी. इधर खेळ.
प्लेट दे, प्लेट दे.
बघू शकता मित्रांनो, आम्ही बिर्याणी मागवली चिकन, अप्रतिम चव आहे. एकदा नक्की विजिट करा
बिर्याणी देत आहे.
हॉटेल स्वागत शिक्रापूर. नादकरीत काय यायलाच लागते.
सी फूड खायलाच लागते असं.
हां, इथलं सी फूड ट्राय करायलाच लागतं एकदा. जकास चव, आजपर्यंत लय मासं खाल्लं, पण खरं सांगतो अशी चव मी कुठंच खाल्लं नाही सी फूड.
आहे आहेत ना, कुरकुरीत आहेत ना मासे.
हां, एक नंबर
आमच्याकडे मासे खायला सर खूप लांबून लांबून लोक येतात. हम्म.
क्वालिटी, क्वालिटीसाठी येतात. मला वाटतं एकदा तुमच्याकडे मासं खायला कस्टमर आलेला, परत मासं खायचं म्हणलं की कुठून मी इथंच येणार.
नाही येतात सारखे मासे खायला लोक येतात.
आता माझी ज्यावेळेस शाखेकडे चक्कर होईल ना त्यावेळेस इथंच मासं खाऊन जाणार. थांब, हे घे बघ, मला नाही खायचं आता, थोडं खाणार.
मग आता वडापाव खाल्ल्यामुळे बरं झालं.
वडापाव खायलाच नको तुम्ही. मी सांगितलं तुम्हाला मासे खायला तुम्ही.
नाही त्यांना आता आणल्या होती, ब ब आग्रहच करायला लागले.
एक मध्ये मी तीन तीन भाऊ घातले
हां,
मिठाच द्यावं दादा.
आणि हे राहतच नव्हतं काय.
दम मारलेले का त्यांनी संपलेले आहे.
हम्म.
टिश्यू पेपर
आहे की इथं?
आहे आहे आहे.
मला वाटतं ह्या भागात असलं कोण ठेवत नसेल मासं, हां,
नाही नाही, असे मासे कोणाकडेच नाही.
स्टँडर्ड आहे.
आपल्या हॉटेलची स्पेशालिटी सी सी फूड आहे, सी फूड स्पेशल.
कारण की आता सगळीकडं चिलापी मासा चालत आहे, सगळा
हो
मासे सगळे ताजे आहेत पण.
हायब्रिड. त्या माशाने आपली ओरिजिनल जाते संपूर्ण आणायचं चालू केलं त्या माशाने, म्हणजे धोकादायक आहे.
हो,
आता मी विकतो पण चिलापी हा गावरानमध्ये मोडत नाही मासा.
बरोबर.
आणि जे मासा आहे तुम्ही दिल्या पूर्ण गावरानमध्ये मोडते, शरीराला हानिकारक नाही.
हो. नाही.
आज चिलापी तुम्ही बघू शकता, पाण्यात स्वच्छ पाण्यात मासा राहत असेल तर गावरान, आणि एकदम गाळ पाण्यात चिलापी म्हणजे घाण गुण सगळी चिलापी ती दुधाने सुद्धा बघा तुम्ही सगळी घाण गुण चिलापीला तशीच असते.
वास खूप येतो जिलेबीचा.
हां, आणि गाळात राहू शकते चिलापी.
नाही ना.
म्हणजे नाल्याचं पाणी असते का त्या पाण्यात सुद्धा चिलापी मासा राहू शकतो, तसाही बाकीचा मासा राहू शकत नाही.
हे प्लेट दे बिर्याणी.
घे भाजी तुला घ्यायचं
एक नंबर टेस्ट.
बस. हे काय सर
तो रायता, बुंदी रायता.
घ्यायचं तेवढं टाकू.
गोड आहे.
मस्त
पीस घ्या ना तुम्हाला एक पीस.
भरपूर झालं. निम्म मासा तर मॅच खाल्ल्यात. संपून टाक.
नाही नको ते. राईस
घे
तुम्ही भाजी टाकायला लावली खाली.
भाज्यातले पीस काढतात राहू दे. मस्त असं जेवण झालं मित्रांनो. नक्कीच एक वेळ विजिट करा. स्पेशल यांचं सी फूड ट्राय करा. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. एकदम झणझणीत मासा आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या.
हॉटेल स्वागत.
हॉटेल स्वागत, शिक्रापूर.
मासे खाऊन टाका की तुम्ही.
सरांनाच घ्या, इतकं मासा खाल्लं जात.
घेऊन टाका.
हे घेऊन
ए भाई तेवढं घेऊन टाका आता.
नाही नाही नाही, लागत नाही, नाही लागत नाही.
एवढं झाली नको.
चिकन वाढू नका, नको.
अजिंक्य गुमाना राहिले.
हे भाई, ते चिकन घेऊन टाक, चिकन घेऊन.
एकच पीस, एक पीस घ्या.
मग सुरमई घेऊन टाक, बांगडा घेऊन टाक. मासा नाही.
खाऊन तर पहा.
लय भारी ते.
त्याला तू मासाच म्हणणार नाही, हा, मासाच म्हणणार नाही तू त्याला.
खाल्ल्यावर तर तुम्ही चिकन नाही खाणार.
होय. वातावरण बितावरण एकदम मस्त आहे. चिल फॅमिलीसाठी तर एकदम मी म्हणून सगळ्यात ग्रेट हॉटेल.
सगळे स्पेशल स्पेशल आहे.
आता कुठल्याही हॉटेलवर जावा, सगळीकडे चिलापी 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 चिलापी.
आम्ही त्यासाठी काहीतरी एक वेगळं युनिक लोकांना चालू केले.
पहिल्यांदा खाल्ले असतील वेगळे मासे आपण, आपल्याकडे भेटतच नाही.
हां, गोव्यावर खाल्लं तर गोव्यात खाल्लेलं बघा, ती बी हाय असं ठेवून आलतो, नुसतं भाजी भाजी खाल्ली होती.
हां,
त्याच्यावर आज मासा खाल्ला मी. कमीत कमी त्याला आता दीड वर्ष झालं असेल, दीड दोन वर्ष.
आम्ही तर असला मासा कवाच खात नाही, पण आज खाल्ला खरं सांगायचं. आमच्या म्हणजे कटारणा, गुगल, मरळ, वाम.
आमच्याकडे ते नदीतलं मासं गवलेलं तेवढंच, नाहीतर मग सगळ्यात चिलापी.
पण तुम्ही मासे खाल्ले, तुम्हाला कसे वाटले?
एक मी सांगतो काय, मी इतकं मासा कधी खाल्लं बी नाही. एक मासा लय झालं, पण आज मी जवळजवळ एक पाऊण किलो तर मासा खाल्ला असते नुसतं मासा.
पॉपलेट आवडलं?
एक नंबर.
सुरमई,
ते सगळ्यात एक टॉपमधला टॉप म्हणलं तर ते फ्रेंच काय म्हणलं होतं तुम्ही?
Prawns prawns
prawns.
हम्म.
हां,
खरंच बारक लहान मुलांना सुद्धा पार्सलनी घेऊन जावा. क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. लहान मुलांना सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता.
त्याला काटे नसतात ना सर?
हां, ती भजं खाल्ल्यावर खाणार लहान मुलं तुमची.
हो हो, एकदम कुरकुरीत.
खरं सांगतो, एकदम कुरकुरीत, चवीला स्वादिष्ट. त्यांना समजणार बी नाही आपण मासं खातोय म्हणून असं. चला मित्रांनो, भेटू नक्कीच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी हॉटेलचं बाहेरचं वातावरण दाखवतो. चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि दादाचं इंस्टाग्रामला पेज आहे सर तुमचं हॉटेल स्वागत, हॉटेल स्वागत पुणे नाद करते काय फॉलो करायला लागतंय.
हॉटेल स्वागत, स्वागत पुणे,
दादांचे व्हिडिओ बघा तुम्ही, क्वालिटी क्वांटिटी असतात आणि खूप सुंदर असं इथलं नियोजन आहे. तर सी फूड खाण्यासाठी तुम्ही ट्राय करू शकता आणि त्यांच्या नवीन नवीन हॉटेलचे अपडेट्स पाहण्यासाठी दादांचं पे पेज आहे हॉटेल स्वागत पुणे, फॉलो करा, सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हॉटेल स्वागत. नाद करते का यायलाच लागतंय.
फॉलो करावंच लागतंय.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. येऊ राईस का?
खावा की. हो की, ह्यात टाका की तुम्हाला बी खावा.
तुम्ही पण खा.
चम्मच घ्यावं सर. चालू केलं ना? स्टार्ट करा.
स्टार्ट. हॉटेल क्षेत्रामध्ये तर मंडळी तुम्ही आता पाहू शकता, हॉटेल क्षेत्रामध्ये एक नावाजलेले नावाजलेले नाव म्हणजे हॉटेल तिरंगाचे सर्वेसर्वा आमचे मित्र श्री लक्ष्मण शेठ भोसले. आज यांना महाराष्ट्र नाही, आज ला तळागाळातील लहान मुलं सुद्धा यांना ओळखतात. यांचं एकच वाक्य आहे, ते लहान मुलांच्या तोंडात सुद्धा आहे, नाद करते का यायलाच लागते. आज झोपेत सुद्धा मुलं यांची नावं घेतात, नाद करते का. म्हणजे यांचं आज नाव एवढं या महाराष्ट्रामध्ये झालंय ना, तर या सरांना कुठेही गेलं आणि कोणीही गेलं तरी लहान मुलं यांचे फोटो काढण्यासाठी म्हणजे यांचे इतके चाहते झालेत ना, कुणी आई एखादा मुलगा त्याच्या आईला सुद्धा म- बोलतो नाद करते का यायलाच लागते. म्हणजे असं ह्या स्वरांचा स्वभाव आणि इतके रॉयल आहेत ना, मनापासून बोलणारे वगैरे, एक नंबर, खूप छान. आता दुसरं
राहू दे की, राहू दे.
थोडं आपल्याला अपलोडसाठी काय काय करायला लागते बघून घे.
आता हे जो आता हे जे दोन क्लिप आहे ते यूट्यूबसाठी घेऊ आणि जे साईडचे व्ह्यू मारले त्याच्यावर रील बनवू.
यांच्याकडून व्यवस्थित घ्या आता फक्त सर
हे आपलंच आहे.
आपल्याच इथं.
कसं आहे, यायलाच लागतं हॉटेल स्वागत. नाद करते काय, यावंच लागते. चला, बाय बाय.